लोडशेडिंग,वारा पाऊस नसताना गुलजारपुरा भागातील वीज बंद चालू, तर नागरिकांना नाहक त्रास. I S O मानांकन मिळालेल्या akola महावितरणाचा भोंगळ कारभार. आज दिनांक बावीस मे रोजी सकाळी आठ वाजतापासून जुने शहरातील गुलजारपुरा या भागातील वीज पुरवठा लोडशेडिंग,वारा पाऊस नसताना बंद चालू होत असल्याने नागरिकांच्या घरातील सुरू असलेले coolers, fan, T V, computer यामध्ये बिघाड झाला आहे. दोन तासात पाच वेळा वीज पुरवठा पाच ते दहा मिनिटांसाठी खंडित होत आहे. तर याबाबत या भागातील अधिकारी यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की हा फॉल्ट भीमनगर डीपीवरून होत असल्याने ते दुरुस्त होईपर्यंत तात्पुरती वीज दुसऱ्या डीपीवरून पुरवठा केला जात आहे. त्यामुळे दुरुस्ती झाली की दिलेली तात्पुरती वीज बंद करून दुरुस्त केलेल्या डीपीवरून दिल्या जात आहे. तर त्यामुळे ती पाच ते दहा मिनिटं वीज खंडित होत आहे. अशा प्र अशा प्रकारे महावितरण विभागाचा हा भोंगळ कारभार सुरू आहे. तर याबाबत akola महावितरण कार्यालयातील कार्यकारी अभियंता जयंत पैकिने यांना माहिती मागण्यासाठी गेलो असता त्यांच्या कार्यालयात चहा पाणी मीटिंग सुरू असल्याने आम्हाला संपूर्ण माहिती मिळाली नाही. अशा प्रकारे भोंगळ कारभार असलेल्या महावितरणाला I S O मानांकन कसे मिळाले याचा प्रश्न उपस्थित झाला आहे. महावितरण akola चे कार्यकारी अभियंता जयंत पैकिने यांच्या कार्यालयात चहापाणी मीटिंग सुरू असल्याने पूर्ण माहिती मिळाली नाही आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.